गुजरातमधील नवसारी येथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आपल्या तरुण नातवाच्या मृत्यूची बातमी समजताच वृद्ध आजीला मोठा धक्का बसला आणि काही वेळातच तिचाही मृत्यू झाला. आजीचे शेवटचे शब्द आठवून सगळेच जण भावूक होत आहेत. कुटुंबियांचे म्हणणे आहे की जेव्हा आजीला नातवाच्या मृत्यूची बातमी समजली तेव्हा त्या रडू लागल्या आणि म्हणाल्या, "मी तुझी सेवा करण्यासाठी येतेय." त्यानंतर आजीने डोळे बंद केले. नवसारी जिल्ह्यात ही हृदयद्रावक घटना घडली. येथील विजलपूर नगरपालिकेतील नगरसेवक व माजी कार्याध्यक्ष अश्विन कसुंद्रा हा अनेक दिवसांपासून आजारी होता. अश्विनचा सोमवारी सायंकाळी मृत्यू झाला. आजी लक्ष्मीबेन यांना नातवाच्या मृत्यूची बातमी कळताच त्यांना धक्काच बसला. आजी म्हणाली, "बेटा, मी तुझ्या सेवेसाठी येत आहे" आणि तिथे तिनेही अखेरचा श्वास घेतला. कुटुंबीय सांगतात की आजी लक्ष्मीबेन वृद्ध होत्या. अश्विन कसुंद्रा याच्या निधनानंतर त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर आजीला नातवाच्या निधनाची माहिती देण्यात आली. आजीला कळल्यावर ती रडू लागली. तिला मोठा धक्का बसला आणि काही वेळातच आजी लक्ष्मीबेन यांचाही मृत्यू झाला. यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्याचं स्थानिकांनी म्हटलं आहे. नातवाचा आजारामुळे मृत्यू झाला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.